नमस्कार, बायोस्कोप मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी आत्ता या रस्त्यावरून चाललो होतो. हा रस्ता जातो काटेवाडीकडे आणि काटेवाडीच्या शिवेवर, काटेवाडी म्हणजे शरद पवार यांचं मूळ गाव, तर Baramati मतदारसंघातले अत्यंत महत्त्वाचं गाव आहे आणि त्या शिवेवरच मी थांबलेलो आहे, लिमटे, पिंपळी लिमटे या गावामध्ये. आणि माझ्याबरोबर इथले तरुण आहेत, राष्ट्रवादीची टोपी घातलेले कार्यकर्ते आहेत आणि मी सगळ्यांशी बोलणार आहे की राजकीय वातावरण काय. मी पहिला प्रश्न असाच विचारतो की कोणाचा पुतण्या विजयी होणार?
पवार साहेबांचा. पवार साहेबांचा पुतण्या विजय होणार.
म्हणजे अजितदादा विजयी होणार?
अजितदादा विजय होणार.
किती मतांनी?
आता मागच्यापेक्षा लीड कमी येईल, कारण शेवटी घरातलाच उमेदवार आहे. पण आमचा तर प्रयत्न आहे की दादांना मागच्यापेक्षा कमीत कमी 5,000चं लीड तरी जास्त मिळालं पाहिजे. पण शेवटी आता घरातला उमेदवार आहे, पाठीमागं बाहेरचा उमेदवार असायचा, त्याच्यामुळे दादांचा लीड भरपूर असायचा. महाराष्ट्रात एक नंबरच्या लीडने दादा निवडून यायचं. पण आता पवार साहेब समोरच्या गटात आहेत, दादांच्या प्रतिस्पर्धी गटात आहेत, त्याच्यामुळं दादांचं आम्हाला पाहिजे एवढं लीड मिळणार नाही, पण आम्हाला 1000% खात्री, गॅरंटी की पवार साहेबांचाच पुत्र निवडून येणार.
बरोबर, हो. तुम्हाला काय वाटतं?
अजितदादाच निवडून येतील, कारण त्यांचा विकास Baramati त म्हणजे अख्ख्या देशामध्ये एक नंबर Baramati. Baramati स्वच्छ सुंदर Baramati आहे. Baramati त पाण्याची कुठल्याच प्रकारे अडचण नाही. Baramati चा विकास दादांनी खूप केलेला आहे. सहकारी संस्था, खासगी संस्था हे सर्व दादानेच आणलेले आहेत आणि दादा 100% निवडून येतील आमची खात्री आहे.
Baramati मतदारसंघ हा शरद पवारांचा मतदारसंघ आहे. गेली 58 वर्ष शरद पवार लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना दिसतात. धन्यवाद. तुमचं नाव काय? सागरराव. तुम्ही ऊसाचा रस आणलेला आहे, तर ऊस कुठून आणला तुम्ही?
घरचाच आहे.
घरचाच आहे. धन्यवाद. ऊसाचा रसाची गाडी बघूनच आम्ही इथे थांबलेलो आहोत. तुमचं नाव काय?
अजित काटे.
ओके, तुम्ही पण अजित दादाच आहेत म्हणजे तुम्ही.
अजित काटे.
आता मी तोच मुद्दा मांडत होतो की गेली 58 वर्षांपासून शरद पवार या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. म्हणजे तुमचे वडील, आजोबा या सगळ्यांनी पवारांचं नेतृत्व बघितलेलं आहे आणि आता पवारांच्या तिसऱ्या पिढीतले yugendra pawar इथे निवडणूक लढवताना दिसतात. का इथे या मतदारसंघामध्ये पवार आडनावा व्यतिरिक्त कोणी असं लोकप्रतिनिधी होऊ शकणार नाही असं काय आहे का?
काय म्हणणार तुम्ही, राष्ट्रवादीची टोपी घातली?
नाही नाही, पवारांशिवाय इथं कोण नाही, नाही नाही, होऊ शकत नाही.
दुसरं कोणीच नाही.
त्यांनी तेवढे काम केले शेतकऱ्यांसाठी, ह्यांच्यासाठी केलेत काम, कारखानदार टाकले.
शेतकऱ्यांसाठी अजितदादा, शेतकऱ्यांसाठी शरद पवारपेक्षा अजितदादा लय झटले.
देऊ माईक. हा, सांगा.
परत नाही, अजितदादा हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. शरद पवारांपेक्षा अजितदादा लय झटलेले आहेत ते, कारण का बारामतीला त्यांचा इतिहास आहे, कधी न विसरणारी व्यक्ती आहे ती अजितदादा. मला वाटतं 1991 साली दादा खासदार झाले, त्यापासून त्यांचा दांडगा अभ्यास आहे. दादांसारखा माणूस इथनं पुढं जन्माला बी येणार नाही आणि इथनं पुढं हे होणार बी नाही. Baramati चं विकासाचं मॉडेल देशभर मोदींपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि शरद पवारांनी काय केलेलं आहे, पवार साहेबांनी नसते बोलथापा देऊन लोकांना बळी पाडलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त काही केलेलं नाही. अजितदादासारखा माणूस नेतृत्व होणं
पवार साहेबांनी पाया हा भक्कम घातलाय म्हणून त्याच्यावर कळस हा दादांनी राहिलाय.
नाही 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 नाही, चुकीचं आहे.
पण सर्वात महत्वाचं काम हा पवार साहेबांचं आहे. कंपनी नसते आणल्या, इथं उद्योग नसतं चालू केले तर झालंच नसतं हे विषय.
कंपनी आणल्या पण दादांनी त्याच्यावर कळस राखला हो.
विकास करायला चालतं मिळले पाहिजे. इंदापूरमध्ये MIDC झाली का? नाही झाली. तिथं पाया करता तिथं पायाच झाला नाही, त्याच्यामुळे तिथं कळस घालता आला नाही. तसा इथं पायाच घातला भक्कम, त्यामुळं कळस घालता आला.
पण त्यांचं म्हणणं वेगळं आहे.
त्यांचं म्हणणं बरोबर आहे की, पण आता सध्या छत्रपती कारखाना Baramati क्षेत्र येतं, यात इंदापूर क्षेत्र येतं, पण आता जवळजवळ 9 वर्ष झाले भाव हा 500 ते 600 रुपयाने इतर कारखान्याच्या तुलनेत कमी.
हा, बरोबर
आता सोमेश्वरने 3500 काहीतरी दिला, 71 रुपये दिला.
बरोबर.
इथं किती बसला? 3000 रुपये. म्हणजे लॉस कुणाचा झाला? शेतकऱ्याचा लॉस झाला ना.
शेतकऱ्यांचाच लॉस झाला.
आता सोमेश्वर बी छत्र Baramati त, छत्रपतीचं कार्यक्षेत्र Baramati त, पण आता भावसारवाल्या सायकलवाल्या सायकल घ्यायला विकत गेलो तर फलटणमध्ये भावसारवाल्याचं दुकान एकच आहे, ते मालक एकच आहे, Baramati चा भावसार आणि फलटणचा भावसार.
बरोबर. बरोबर. हा.
पण त्याच्या सायकलच्या किमतीमध्ये Baramati ची सायकलमध्ये तफावत आहे किमतीमध्ये, 400 रुपयाचा फरक आहे.
बरोबर
पण इथं छत्रपतीच्या कार्यक्षेत्रातल्या लोकांना सायकल घेता येईल का? फरक आहे ना. शेवटी प्रॉफिट मधलाच लॉस आहे, हा विषय आहे ना.
बरोबर.
त्याच्यामुळे शेवटी परपंच विषय आलेला आहे,
पण तुमचं म्हणणं काय आहे की शरद पवार यांनी हा इथला विकासाचा पाया घातलेला आहे आणि त्यावर इथली पूर्ण विकासाची जी मुहूर्तमेढ आहे ती रोवली गेली आणि अजितदादा त्याच्यावर कळस चढवताना दिसतात.
घातलेला आहे. हो, बरोबर आहे.
बरोबर. मग शरद पवारांनी ज्यांनी पाया घातला विकासाचा त्यांनी ठरवलंय की युगेंद्र पवारांना निवडून द्यायचं आणि तुम्ही म्हणतात की त्यांच्याऐवजी तुम्ही अजित पवारच निवडून येतील असं तुम्ही म्हणता.
नाही नाही, आम्ही नाही म्हणत असं. आता ह्या वेळेस काय होणार आहे आम्हाला बी सांगता येणार नाही. इथं काय हे आता काय काय ठराविक गोष्टी आहेत, पण आम्हाला बी सांगता येणार नाही की कोण निवडून येईल. जनतेचा कल दोन्हीकडे आहे, दोन्हीकडे आहे.
दोन्हीकडे आहे. कशामुळे?
हे कोण असाच विषय आहे. कार्यक्षेत्र हे छत्रपती म्हणजे छत्रपती विकासच जे आहे.
नाही नाही, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की शरद पवार यांनी जे काम आधीपासून केलेलं आहे ते लोकांना आवडलेला आहे किंवा लोकांना भावलेला आहे, म्हणून लोक त्यांच्याकडे पण लोकांचा कल आहे, कारण yugendra pawar हे त्यांचे उमेदवार आहेत आणि अजितदादा महायुतीतर्फे उभे राहिलेले आहेत.
भावलेला आहे. आहे. हो.
तर हा जो एक कौटुंबिक संघर्ष आहे, हा कौटुंबिक संघर्ष तुमच्यापर्यंत कसा पोहोचलेला? म्हणजे मतदार, सामान्य मतदार किंवा जे पवार कुटुंबाचे चाहते आहेत ते कसं बघतात या सगळ्याकडे?
आता सध्या आमचं मध्ये कसं माहिती आहे का, पवार साहेबांचं वय हे 84 आहे.
बरोबर.
ह्या वयासकट त्यांच्यात नवयुवक म्हणजे युवकांची जेवढी पावर आहे तेवढी त्यांच्यात आता दिसते. हे पाहून आम्हाला त्यांच्याकडे जावं वाटतं,
ओके.
असा विषय. आणि त्यांचा कल, युवकांचा कल हा आता सध्या भरपूर प्रमाणात साहेबांकडे आहे.
हा हा. नाही, आता तुम्ही बोलत होता, त्यांनी त्याचा प्रतिवाद केला.
बरोबर.
त्यांचं म्हणणं बरोबर पडलं, असं पडलं की अजितदादांना पूर्ण पाया कन्स्ट्रक्शन स्ट्रॉंग केलेलं होतं म्हणून त्यांना त्याच्यावरती उभं करता आलं.
नाही नाही,
तर तुम्ही म्हणता शरद पवारांनी काहीच केलं नाही. तुमचा कशामुळे राग आहे पवारांवर, शरद पवारांवर?
दादा नाही नाही, राग नाही माझा, कोणावरच राग नाही.
हम्म
दादा हे व्यक्तिमत्व असं आहे ना की महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांच्यासारखं धडाडीचं नेतृत्व कुठलंच नाही, मी आज सांगतो तुम्हाला.
हम्म हम्म.
आणि दादासारखं म्हणजे उपमुख्यमंत्रीपद होणं बी म्हणजे भाग्यात नशिबात आहे. आज त्यांच्या जवळजवळ 10वा अर्थसंकल्प दादांनी सादर केलेला आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, ही तर वस्तुस्थिती आहे. दादांनी जनतेसाठी भरपूर केलेलं आहे. कुठली गोष्ट कमी नाही. कुठे तुम्ही इतर तालुक्यात जाऊन बघा काय काय परिस्थिती रस्त्यांची, काय दादांनी चौफेर विकासाचा जाळं निर्माण केलंय बारामतीसाठी.
पण मला सांगा, उपमुख्यमंत्री किंवा अर्थमंत्री हा पूर्ण राज्याचा असतो का एका तालुक्याचा असतो?
हा हा, राज्याचा असतो.
मग तो एका तालुक्यावरच भर देतो?
एका तालुक्यात त्यांचं नशीबच आजमावत होते ना ते.
नाही नाही, माझं म्हणणं आहे पूर्ण अशी परिस्थिती सगळ्या राज्यात पाहिजे का एका तालुक्यात पाहिजे?
नाही नाही, मला काय बरोबर आहे तुमचं वस्तुस्थिती हे तर
शरद पवार 58 वर्षांपासून आहेत नेते.
सगळ्या राज्यात पाहिजे, पण तिथले लोकप्रतिनिधी
ऐका तर माझं, लोकप्रतिनिधी आणि मुख्यमंत्री, लोकप्रतिनिधी आणि उपमुख्यमंत्री याच्यात फरक आहे की नाही?
हा हा हा, आहे की
उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री कोणाचा असतो? पूर्ण राज्याचा असतो.
राज्याचाच असतो.
मग राज्याचा का विकास केला नाही?
राज्याचा विकास केला म्हणजे ज्याने त्याने ज्या त्या तालुक्याचा लोक.
सगळे अर्थमंत्री, केंद्रीय अर्थमंत्री, पंतप्रधान बारामतीलाच काय येतात?
हो हो, बरोबर आहे. बारामतीला म्हणजे आज नशीबवान बारामती आहे ना.
बारामतीकर नशीबवान आहेत.
हा,
बजेट हे जास्त करून Baramati बजेटमध्ये विकास म्हणजे बारामतीचं हे गृहीत धरलं जातं.
हा हा, बरोबर ना. मग माझं म्हणणं काय, माझं
पण विषय काय आहे, पण बारामतीत काय झालंय, दळणवळणाची साधनं ही भरपूर प्रमाणात झालेली आहेत.
भरपूर आहे.
असा विषय झालेला आहे. कंपन्या बी चांगल्या आहेत.
बरोबर.
तर मला तेच म्हणायचं आहे की 58 वर्ष जर शरद पवारांचं नेतृत्व असेल, 58 वर्ष त्यांनी काम केलं महाराष्ट्राच्या संपूर्ण विकासाचं, त्या दरम्यान ते संरक्षण मंत्री झाले, केंद्रीय कृषी मंत्री झाले, 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले.
कृषी मंत्री आहे.
पण या सगळ्या याच्यामध्ये त्यांचा फोकस कायम Baramati राहिला. त्या ताई रस देत आहेत, तो घ्या, रस घेता घेता गोड बोला. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर म्हणजे मी पत्रकार म्हणून जेव्हा मी संपूर्ण कारकिर्दीकडे बघतो तर मला प्रश्न पडतो की मोठा नेता कोणाला म्हणावा?
सर्वसामान्यांचा विकास करेल त्याला म्हणून.
तर सर्वसामान्य सर्व राज्यातले येतात ना, का एका तालुक्यातले येतात?
सर्व राज्यातले. नाही नाही, सर्व तालुक्यात, सर्व म्हणजे ऑल इंडिया.
तर आज तो एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा आहे की पूर्वी राजे होते, रजवाडे सगळे, म्हणजे त्यांची सल्तनत असली का तिकडे सगळे त्यांचेच नातेवाईक असायचे. आता काय वेगळं आहे?
नाही, तशीच आता सिस्टीम आहे Baramati त तरी तशीच आहे.
आहे ना, मग आपण काय बदल केलेला आहे? विकास म्हणजे काय? मला तुम्ही सगळे सुशिक्षित तरुण आहात, विचार करणारे आहात, तुमचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला आणि मुख्य म्हणजे पवारांच्या मतदारसंघातले, त्यामुळे पॉवरफुल आहात तुम्ही सगळे. तर तुम्ही काय बघता तुम्ही?
पॉवरफुल म्हणजे काय झाले आता तिकडं कार्यक्षेत्रात म्हणजे आता बरोबर इकडं म्हणजे असं काय ड्राय बाग आहे, काय बाग आहे बाग आहे, ही ब्रिटिशांची बी कृपा आमच्यावर लय मोठी आहे कॅनलमुळं.
बरोबर.
त्याच्यामुळं आणि त्यात पवार साहेबांनी पाया घातला आणि त्यात कळस साहेबांनी आपलं अजितदादांनी लावला, हा विषय आहे फक्त.
बरोबर,
त्याच्यामुळं आणि योगायोगाने आमचं नशीब भारी की पवार साहेब 4 वेळा मुख्यमंत्री होते आणि संरक्षण मंत्री होते, कृषी मंत्री 10 वर्ष होते.
मुख्यमंत्री झाले, बरोबर.
त्याच्यामुळं आमच्याकडे भारत देशाचा दृष्टिकोन बी वेगळा झालेला आहे बघण्याचा, त्याच्यामुळं ही विषय आहे.
बरोबर बरोबर. तर
त्याच्यामुळं इतर लोक जे आहेत त्याच्यामुळं इकडं रहदारी जी आहे ते मोठ्या प्रमाणात झाली, त्याच्यामुळं विकास करण्याला बी वाव मिळाला.
बरोबर. बरोबर. नाही
कारण की विकासा लोकसंख्या बी निधी बी पडला जातो भरपूर, त्याच्या दृष्टीने विचार बी केला जातो.
पडतोच ना. तर आता सपोज अजितदादांनी पक्षांतर केलेलं आहे, अजितदादांनी स्वतःचा वेगळा सुभा मांडलेला आहे, तर या सगळ्याचा परिणाम मतदारसंघातल्या लोकांमध्ये झालेलाच आहे ना.
झालेला आहे.
दोन गट पडले, म्हणजे जसे आता दादा जसं म्हणाले की त्यांचं म्हणणं वेगळं आहे, आता यांचं म्हणणं वेगळं आहे.
दोन गट पडलेत हे लोकसभेला जाणवलंच आहे. हो,
तर या सगळ्या याच्यावर तुम्हा कार्यकर्त्यांमध्ये पण हे पडले असतील ना, गट पडले असतील. अजितराव तुम्ही काय सांगता?
पडले ना गट.
आमच्या कार्यकर्त्यांमध्ये पण गट पडले. पण आमचं म्हणणं काय आहे की आम्ही युवक आहे, युवकांच्या विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे आणि युवकांच्या विकासासाठी जर प्रामुख्याने कुठला नेता लीड घेत असेल तर ती फक्त अजित पवार.
हा, बरोबर.
ह्याच्या पाठीमागे पवार साहेब 4 वेळा मुख्यमंत्री होते, पण पवार साहेबांनी 4 वेळा मुख्यमंत्री असताना ज्या गोष्टी करता आल्या नाहीत त्या अजितदादांनी उपमुख्यमंत्र्यांच्या काळात त्याच्या कितीतरी पटीने गोष्टी केल्या.
बरोबर.
मी स्वतः पवारांच्या गावचा आहे, काटेवाडीचा आहे.
बरोबर.
पवार साहेब 4 वेळा मुख्यमंत्री होते, त्यावेळेस आमच्या काटेवाडीत रस्त्यांची दुरावस्था अशी होती की साहेब तुम्ही जर आमच्या काटेवाडीत आला असताना तर तुम्हाला रस्त्याने जाताना असं लेझिम खेळत जावं लागलं असतं.
अरे बापरे.
काय त्याच काटेवाडीत अजित पवारांनी ह्या 10 वर्षात कमीत कमी 200 कोटी रुपये निधी आणला.
हो, छोटस गाव आहे ना काटेवाडी एकदम.
200. आमचं काटेवाडी छोटंसं आहे, पण आमच्या काटेवाडीचं भौगोलिक परिस्थिती निम्मगाव निम्मगाव निम्मगाव
साहेब, आता ते विकास कधी झाला? ज्यावेळेस आमदार, प्रत्येक आमदाराने आपलं गाव अगोदर समृद्ध करायचं,
2 मिनिटं यांना बोलू दे पहिल्यांदा.
निम्मगाव खड्ड्या
त्यावेळेस विषय झालेला.
हो.
निम्मगाव आमचं खड्ड्यात आहे आणि निम्मगाव आमचं
त्याच्या अगोदर काटेवाडी गाव कसं होतं हे ह्यांनी सांगा.
चार वेळा शरद पवार साहेब हे 4 वेळा मुख्यमंत्री होते, तेव्हा का यांनी विकास केला नाही?
2 मिनिट बरं का, निम्मगाव आमचं खड्ड्यात आणि निम्मगाव आमचं
संरक्षण मंत्री होते तेव्हा का विकास केला नाही?
अहो, त्यांनी भारत देशाचा विचार केला, त्यांनी भारत देशाचा विचार करून केलं सगळं.
चढाव आहे, टेकडीवर आहे. तर त्याच्यामुळं आमच्या गावाची भौगोलिक रचना थोडीशी वेगळी.
बरोबर.
असा विषय.
काय त्या आमच्या गावाला सुधारणा करण्यासाठी खूप परिश्रम घ्यावा लागते. पवार साहेब 4 वेळा मुख्यमंत्री असताना मी माझं स्वतःचं आजोबाचं गाव आहे फलटण तालुक्यातलं गिरवी, तिथले चिमणराव कदम फक्त आमदार होते.
हो हो.
मी लहान असताना माझ्या मामाच्या गावाला सुट्टीला जायचो, त्यावेळेस एक आमदार त्यांच्या गावात त्यावेळेस गटर, रस्ते, पाण्याची टाकी, पाण्याच्या सुविधा ह्या सगळ्या बघितलं तर मला काटेवाडीला यायला नको वाटायचं. कारण का त्यावेळेस आहे ना काटेवाडीची परिस्थिती आणि माझ्या मामाच्या गावची परिस्थिती खूप तफावत होती. तर मग मी त्यावेळेस विचार करायचो की एक आमदार जर एका गावाची एवढी सुधारणा करू शकतो तर मग आपल्या गावचा तर मुख्यमंत्री, आपलं गाव तर असं काचेच्या रस्त्यासारखे रस्ते व्हायला पाहिजेत.
बरोबर.
पण त्यावेळेस नाही.
हो.
ज्यावेळेस अजितदादा पूर्ण ताकदीनिशी राजकारणात आले त्यावेळेस काटेवाडीचा विकास खऱ्या अर्थाने झाला. आजही तुम्ही बघताय पिंपळे लिमटेकचा,
पण मला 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 आश्चर्य वाटतं की काटेवाडी जे पवारांचं मूळ गाव, तिथले लोक आता शरद पवारांच्या ऐवजी अजितदादांच्याकडे आपला नेता म्हणून बघतायत. काय म्हणाल?
आम्हाला
बरोबर आहे,
हा
आम्हाला
तो बदल कधी झाला?
हे मुद्दा बरोबर आहे.
तो बदल कधी झाला सर माहितीये
हा.
आम्हाला नाही नाही
का?
विकास झाल्यानंतर हा बदल झाला.
एक मिनिट, यांना बोलू द्या. हा,
विकास झाल्यानंतर हा बदल झाला. इतक्या दिवस झाला होता का बदल?
तुम्ही पैलवान आहेत काय?
हा,
हा, पहिला तुम्ही सांगा. हा, पवारच आहेत
त्यांचं आडनाव पवार आहे.
आमचा आडनाव पवारच आहे.
का? मग काय पॉवरफुल लोक आहेत ते. हा, तर सांगा तुम्ही काय म्हणता.
विकास कधी झाला? पवार साहेब होते तेव्हा विकास झाला काटेवाडीचा? नाही. ज्यावेळेस अजितदादांनी नेतृत्व घेतलं त्यावेळेस विकास झाला ना.
त्यामुळे आता म्हणजे पवारांच्या मूळ गावामधले
आणि दादांचं नेतृत्व असं आहे, पुढील 10 वर्षाचा विचार करणारा नेता आहे
हा
आणि तुम्ही त्यांना एक प्रश्न विचारला, त्याचं उत्तर तुम्हाला देतो
युवकांचा.
हा
की अर्थमंत्री किंवा उपमुख्यमंत्री फक्त बारामतीचा नाही तर अख्ख्या राज्याचा असतो.
बरोबर.
पण त्या त्या प्रत्येक मतदारसंघातल्या त्यांच्या तालुक्यातला जे लोकप्रतिनिधी असतो त्याच्याकडे तेवढी धमक पाहिजे की आपल्या तालुक्याला निधी तिथून भांडून कालवा करून आणता आला पाहिजे. ती धमक फक्त अजितदादांच्यात आहे. अजितदादा स्वतः कोणाचं सरकार असेल तरी का बारामतीचा विकास कधीही बंद पडून देत नाहीत. विरोधी पक्षात असले तरी पण अजितदादा भांडून बारामतीसाठी निधी आणतात. तो निधी ज्या त्या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधी त्यांच्या त्यांच्या तालुक्यासाठी आणावं. दादांची तिजोरीची चावी फक्त दादांच्या एकट्याच्या मालकी नाही, अख्ख्या राज्याची.
बरोबर.
दादा द्यायलाच बसलेत, फक्त ती भांडून आणता आली पाहिजे.
म्हणजे विकासासाठी अजितदादा भांडतात आणि तुम्ही शांत का बसलात?
ऐकतोय.
ऐकतोय. मग तुम्हाला तर सगळं जास्त माहिती असणार.
आता आम्ही जुनी माणसं.
जुनी माणसं ते, म्हणून तर तुमच्याकडे आलो मी. तुम्ही एकदम निवांत बसलेत, लिंबा याची चिंचेची सावली गार आहे एकदम.
अहो काय झालंय, मला जरा आजार असल्यामुळे मी काही जास्त बोलत नाही.
हा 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 तब्येत ना बरी?
तेव्हा
हा. पण काय वाटतं तुम्हाला, पवार साहेब तर तुमच्यापेक्षा सिनियर ना?
अहो आमच्याकडं अजित दादांनी सांगून ठेवलं मागच, Vidhansabha ला मला आणि सुप्रिया सुळेला दिल्लीला पाठवा, काय सांगितलं होतं.
हा हा असं आधीच सांगितलं होतं? हो, मग त्यांच्या वहिनींना निवडणुकीला का उभं केलं होतं?
आता विचार फरक पडला
<laughs> पण Vidhansabha ला तुम्ही दादांनाच मत देणार.
निश्चित.
एकूणच आपण सगळ्यांनी पाहिला की सगळ्या लोकांचा कल कसा आहे आणि Baramati मधल्या बहुतांश लोकांना अजितदादा पुन्हा Vidhansabha मध्ये यावेसे असे वाटत आहेत. हा, अजितदादा हवे आहेत आणि जुनी लोक आणि तरुण लोक सुद्धा तेच बोलताना मला इथे दिसत आहेत.
अजित हवेत.
पाहूया, घोडा मैदान जवळ आलेला आहे, 20 तारखेला काय होईल ते आपल्याला लवकरच कळणार आहे. धन्यवाद.